पोवाडा. 1, 2, 3, रयतेचा राजा शिवराया आला उतराया, दुःख साराया, दुःख साराया, प्रजेचा झाला प्रतिपालक. जसा अर्जुनाचा कृष्ण चालक, रणनीतीचा होता मालक जी. मंडळी, त्या काळाचा जर विचार केला तर शिवाजी राजे आपल्या रयतेसाठी भगवा ध्वज घेऊन झटत असताना न्याय, नीती, सदाचार म्हणून रयतेच्या मनामध्ये छत्रराजांविषयी हळूहळू सहानुभूतीची भावना निर्माण होऊ लागली. आणि अशा या परिस्थितीमध्ये काय प्रसंग घडला? चलता सहज मैदानी हाकली रवाणी शिवबाच्या कानी, शिवबाच्या कानी व्याकुळ तो वृद्ध कापे थरथर. न्याय द्यावा म्हणे मला अगोदर, सांगा काय चुकले माझे आजोबर. राजा आपल्या काही मावळ्यांना घेऊन मुलकामध्ये फेरफटका मारत असताना एक निर्वाणी हाक त्यांच्या कानावर पडली. राजा थांबा, राजा, राजा थांबा. आणि ही हाक कानावर पडताच राजांनी घोड्याचा लगाम खेचला. दौडत असलेल्या घोड्यांची गती मंदावली. आवाजाच्या दिशेने वळून पाहिलं तर साठी उलटलेला, घामाघूम झालेला एक वृद्ध महाराजांच्या दिशेने धावत होता. जवळ येताच त्यांनी महाराजांचे पाय धरले आणि तो वृद्ध बोलू लागला, न्याय करा राजा, राजा न्याय करा हो. राखणदारानं चोरी केली, कुंपणानं शेत खाल्लं राजा, कुंपणानं शेत खाल्लं हो. राजा म्हणतायत, बाबा रडू नका, शांत व्हा, नेमकं घडलंय काय ते सांगा आम्हाला. आणि मग बाबा म्हणतायत, राजा काय सांगू तुम्हाला, गेली लेक पानवट्याला पाटील आला, अब्रूवर घाला पाटलानं केला, गेली आबरू म्हणून जीव पोरीला दिला. गेली आबरू म्हणून जीव पोरीला दिला. सर्व वृत्तांत ऐकताच राजांची तळपायाची आग मस्तकाला गेली. राजे भडकले आणि मग मग काय घडलं? राजाचा आला बघा राग, राजाचा आला बघा राग, खवळला वाघ, भडकली आग, दिला आदेश यसाजी कंकास, जेर बंद करून आणा शंका, न्याय मिळेल त्याच रंकास, न्याय. जवळ असलेल्या मावळ्यांना राजांनी हुकूम केला, यसाजी आत्ताच्या आत्ता जाऊन पाटलाला आमच्या समोर हजर करा. यसाजीने हुकूम ऐकताच घोड्याला टाच मारली, जाऊन पाटलाच्या वाड्यावरती पोचले आणि मग पाटलाला यसाजी म्हणतायत, पाटील राजाचा हुकूम हाय, तुम्हाला गडावर बोलावलंय. आणि मग तो मगरूर पाटील म्हणतो कसा, अरे ये कोण राजा? अरे ज्याचा आदिलशहाच्या दरबारामध्ये मुजरे करतो त्याचा पोर आणि राजा. अरे असं कुणी बी उठून राजा व्हायचं नसतं म्हणाव. आम्ही या गावचा पाटील आहोत, वतनदार आहोत, आणि हे आत्ताच कवळ पोर आमचा काय न्याय करणार? अरे जा जा पण सांग तुझ्या राजाला येत नाही म्हणाव. यसाजी खवळले, यसाजी खवळले, गेल्या पावली गडावरती परत गेले. पाटलाला काय म्हणून गेले? अरे पाटील, आत्ताच्या आत्ता समशेरीनं गर्दन उडवली असती, पण राजांचा हुकूम नाही म्हणून तुला जित्ता सोडतोय. यसाजी गडावरती गेले, राजांना सर्व वृत्तांत सांगितला. शिवाजी राजांच्या पुन्हा हुकमावरून 50,000 मावळे घेऊन यसाजींनी पाटलाला राजांसमोर जकड बंद करून उभं केलं. तरी त्या मगरूर पाटलाची मस्ती काही जिरली नव्हती. पाटील म्हणतो कसा, अरे पाटील हौद आम्ही कांदा मस्ती इथं सोडा आम्हाला. आणि मग राजा म्हणताय, काय पाटील आणि तुम्ही? अरे रयतेचे तुम्ही रक्षक झाले भक्षक, लाज तुम्हाला घरात जशी भवानी समजतो आज स्त्रियाला, ती घरची लक्ष्मी बहुमान तुझ्याला, ही महिषासुर मर्दिनी रक्षी देवाला, अर्ध बिलाईचे दूर करेल हे चल, लक्ष्मी जिथे सुखात तिथे दिन रात सोन्याची वत पेटल रामा, बोले रामा राघोबा.
पाटील, ज्या स्त्रीवरती तुम्ही अतिप्रसंग केलात ती कोणाची तरी आई असेल, ती कोणाची तरी बहीण असेल, हे एवढं कळू नये पाटील तुम्हाला. पाटील, आपल्याला मिळालेली सत्ता पद हे उपभोगायचं नसून ते जबाबदारी पार पाडणारं आणि वेळ प्रसंगी न्याय करणारा असावं. जी दयावया तुम्ही आत्ता करताय ना पाटील, तीच दयावया त्या वेळी त्या माऊलीनं केली असेल हो. पण तुमच्या वाईट वृत्तीला तिची दया आली नाही आणि असल्या क्रूर आणि निर्दय वृत्तीची आम्हाला कशी दया येईल? पाटील म्हणतायत, राजा चुकलं, माफ करा राजा, पुन्यांदा अशी चूक होणार नाही राजा, पुन्यांदा अशी चूक होणार नाही. राजा म्हणतायत, पाटील तुम्हालाच आम्ही माफ केलं तर स्वराज्य आम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि मग राजांनी, माझ्या राजांनी शिक्षेची बजावणी केली. ती कशी?
कशी कशी?
शिक्षेची केली बजावणी, शिक्षेची केली बजावणी, ऐकावे कान देऊनी, पोर धरली ज्याच्या हाताने, पाय गेले धावुनी, तोडावे जप्त करा आधी पाटील की ठेवावे. जप्त करा आधी पाटील की ठेवावे. इतिहास सांगे प्रसंग, अब्रूचा भंग केला बेरंग, तात्काळ शिक्षा भोगून बसला.
शिक्षा भोगून बसला, तात्काळ शिक्षा भोगून बसला.
तेव्हा ना कुणी आरोपी पोचला, सांगा सत्तेचा मार्ग कसला,
सांगा सत्तेचा मार्ग कसला, सांगा सत्तेचा मार्ग कसला.
असा झाला न्याय निवाडा, बोध घ्या थोडा, गाते पोवाडा, कवी कल्याण कवन करता,
कवी कल्याण कवन करता, कवी कल्याण कवन करता.
शाहीर माधवी गाई गाथा, गुरुदेवानंदा चरणी
गुरुदेवानंद चरणी माता, गुरुदेवानंद चरणी माता. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हॅलो हॅलो, आवाज आला. जोरदार जोरदार टाळी, जोरदार टाळी. सुंदर सुंदर.